ए चल. काय हो मामांजी, घरात काही काम नाहीत का? हा, रानातली काम तर नकोच करायला, पण थोडं पण घरात मदत करू लागत नाही तर.
कोण?
हा,
ते सगळं झालं ठीक.
नाही नाही, कोण करू लागत नाही?
तुम्ही तुम्हाला काय हात झिजलेत काय काम करायला?
तुम्ही मदत करायची नव्हती का? आम्ही बाहेर गेलतो.
नाही नाही, मी आला आता या तीन तीन सुना का आलाय म्हणजे मी काम करायचे तुम्ही.
म्हणजे
म्हणजे आम्ही उसक बाहेर गेलो होतो दोघी जणी आणि ही रानात गेली तिच्या नवऱ्या संग.
हा.
मग तुमचं थोडं लक्ष द्यायचं काम नव्हतं का घराक?
मग घरात काय झालं, काय झालं घरात?
आ, घराकडे लक्ष द्यायचं काम होतं का नाही? घर मोकळा टाकला नाही येऊन बसल्या, काय गरज आहे की इथं येऊन बसायची?
म्हणजे काय मी घरी होते काय त्या घरात काय चोरी करीत होते काय?
हा, आता मी तुझं नाही सांगत येडे, तू रानात गेली होती तुझ्या नवऱ्या संग, आम्ही दोघी बाहेर गेलो होतो.
मग हा
आता आमचे नवरे ते इथं नाहीत, मग आम्हाला सगळं बघावं लागत आमच्या घरातलं.
मामा
यांचं काम आहे ना घराकडे लक्ष द्यायचं.
आणि मग इकडेच बसेल कोण कोण आले आपल्या घरी?
तुम्ही नुसते अशी इकडे टुकुर टुकुर पाहत बसत आहे.
हा,
कुत्रे आले ना तिकडं.
हा जसं काही ते मक्काच्या पिट्ट्या ते उचलू लागले असते ते झालं असं.
नाही बा, मी ना आतापर्यंत लय केलं, आता माझ्यानं होत नाही. हा.
होत नाही म्हणजे काय? तुमचं करावंच लागेल.
काय केलं तुम्ही? काहीच नाही केलं. हे इकून तिकून इकून इकून भोवडी हिंडत राहिले.
जसं आमचं लग्न झालं तसं कोणत्या कामाला हात लावला हो मामा तुम्ही?
हा
म्हणजे आता म्हणजे तुमचे लग्न मी करून आणले.
हा नाही, तुम्ही कोणत्या कामाला हात लावला आजपर्यंत?
आणि हा. कोण आता मला तीन मुलं आहे, तीन सुना आहे, मला कामाची करायची काय गरज आहे?
तुम्ही आम्हाला फक्त कामासाठीच करून आणलं काय मग
हा,
आणि मग
गाढवासारखं राबवायला?
मग आता तुमचे नवरे काम आले बाहेर, आता एक आहे तर एक घरीच ठेवले शेतीला.
त्याला तर बैलच करून टाकलाय तुम्ही.
मी काय बैल केले त्याला?
मग
काय बोलायचे आहे?
एक शब्द ऐकत नाही तो.
काम पण करत नाही, काम पण करत नाही तुमचं ते पोरं.
हा, मग तुम्हाला त्याच्या बायकोला कळत नाही का मग? हा,
काय करत नाही का म्हणजे?
बघ
मी
काम करू.
बाई, त्यावेळेस आलं सारं.
काय सांगू
हा,
म्हणजे मानव आहे म्हणून मी सांगायचं, तुम्हाला सांगता येत नाही बाई काम कर म्हणून.
त्याला काय कळत नाही का मग आपल्याला शेती ठेवले म्हणून? हा.
आमचे नवरे आयुष पायुष मध्ये यांना पैसे पाठवत्यात, हे आयुष करत्यात, आम्हाला नका का 10 रुपये द्यायना.
हम्म.
हा,
इड माझ्या गळ्यात तर फुटका मनी नाही राहिला.
हा ना.
आमच्या आहे, आमच्या बी डुप्लिकेट आहे, आमच्या ते कोणतं फुटका मनी आहे, आम्हाला डुप्लिकेट घातलंय,
जेवढे पैसे आहे तेवढे स्वतःला थोबड दाबीत आहेत.
मग तुम्हाला काय, तुम्हाला बिगर नाही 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 नाही, लग्न करताना तुम्हाला का बिगर सोनं घातलं जाणलं काय इकडं?
बोकांडे घालून घेतले सारे पैसे. तर तुमच्या लेकांनी घेतलं ना आमचं ऊस ऊस याला दे त्याला दे याला दे त्याला दे करू करू.
मग तुमच्याच परपंच.
तुम्ही शिकवलं असं तुमच्या लेकांना,
नाही नाही, मी नाही शिकेल काही बाई.
मा पाच जोडवे होते साधे, ते सुद्धा काढून घेतले तुमच्या लेकानी.
मग ते तुमच्या नवऱ्याने काढले, मी काढले का?
तुम्ही सांगितले असते ना
हा ते दारू पित तिकडे दारूच्या भावंदळी लावित आहे.
मग तिकडेच पाहायचं तुम्ही संध्याकाळी.
मग जरा
संध्याकाळी म्हणजे.
हा, तुमच्या
चांगलं काढायचं ना मग लेक काढायचं तर मग मग ते मरणाचं बी एवढं दिलं माझ्या गळ्यात घालून.
म्हणजे जरा इकडे बोल जरा नीट. हा,
हा
आणि आम्हाला तर असे दिलेत नवरे करून का, आमचे नवरे 6-6 महिने वर्ष वर्ष आमच्या जवळच नाही.
तुमचे तरी चांगले आहेत, कमीत कमी कमी ते दोन पैसे.
मग तुम्ही जायचं तुमच्या नवरे संग.
आम्हाला नाही देत कमवून. या म्हाताऱ्याच्या बोकांनी घालतात थेरड्याच्या.
हम्म.
एवढं काय कपड्यावर बांधून न्यायचंय काय
नीट बोला जरा नीट. घरचं मग
नीट बोल म्हणजे मग थेरड्याला थेरड्याच म्हणेन ना.
सादड
ते लयच बोलायचं काय?
नुसतं 4 टाइम गिळायला लागत, घरचं राखण नको करायला, काय नको काय नको.
म्हणते कसं मग खायला दे लवकर बाई.
चांगलं चांगलं लागत, चांगलं चांगलं देवी.
झाला का स्वयंपाक? काल तर मला म्हणे भजे काढ म्हणे.
मग दिले का काढून?
काढून दिले का? मी काय काढून दिले रे कमी?
हा? म्हणजे
मला तर काय म्हणे माहिती का, ते नवरा नोकरीवाला आहे, मग आता तो पनीरची भाजी बिजी करावा, चांगलं चटक्या मटक्याचं करून खाऊ घालावा.
आणि आमरस म्हणे आंबे आणले नाही का म्हणे, त्याने आंबे आणले 1 किलो, ते स्वतःच खाल्ले.
बघ.
चकण्याला काय आला काय त्याला काय, आणि म्हणे आमरस केला का? तवा बरं थोबाडाला पाणी सुटत लगी.
हा.
या बा मामा, मला बाकीचं माहित नाही. मला आहे ना तुम्ही मानावर वाटा करून द्या जा.
काय
तुला वाटा लागतच काय आला ग? हा, तू आहे नवरा आणि तू येत आहे, आम्हाला वाटे म्हणलं तर ठीक आहे, हाय का नाही ग?
म्हणजे मानावर आणि मी येत आहे ते असंच पिऊन पडतो. मानावर काय
आमचे नवरे येत आहेत का? आम्हाला दिला पाहिजे, तुम्ही आम्हाला वाटा दिला पाहिजे, हिला
नाही येत मी काय करू?
हे बघा तुम्ही ना मला.
द्यायची काही गरज नाही.
अय, तो नवरा नाही तर मी काय करू? तर
काय करू म्हणजे?
आम्हाला पण पाहिजे ना,
मला ते बाकीचं नाही सांग.
मग
माझा पण नवरा नाही ना इथं.
त्याला मी काय करू मग?
मग आम्ही काय तसंच बसायचं काय? हलायलाच कुत्रा वासात दंग.
वय तिकडं.
आता काय तुझा नवरा आहे बाई,
हा.
पण त्या नवऱ्याला काय मला धरून चाटायचंय का?
आमचा तर नाही.
सवाल आहे त्याला.
चाटायचं का म्हणजे? हो गो बाई, कसलं बोलत बाई ही.
या बा मामा, मला नाही माहिती, तुम्ही मानावर जमीन करून द्या बाई तिकडं.
हे बघा मामा, मी मोठी घरामध्ये, माझ्या नावावर करून द्या.
जी मा वाटायला येते
अरे बा, तुम्ही कोणाच्याच नाव भेटणार नाही.
काय?
जेव्हा माय पोरं येतील, माय पोरं म्हणतील का दादा आम्हाला वाईल निघायचंय, मग मी त्या पोराचे नाव करून देईल.
ते एवढं तर काय बोलणार नाही तुम्हाला.
हा, मी तुमच्या सुनाच्या नाव कसं काय करून देईल?
अहो मायावाला बैल तर तुम्ही फार बैल करून ठेवला.
हा.
जर तुम्ही असं म्हणले ना भाऊ असं का भाऊ असं मुंडका आली होतं लगेच.
हम्म.
हा, नंदी बैल पाऊस पडेल का?
हा.
मग
माझेवाले तर विचारत सुद्धा नाही काय आहे काय नाही.
काय विचारत नाही.
सुनाय
तिला बिचारीला साधा फोन बी नाही करीत तिचा नवरा.
अय वहिनी, सारखा बाजूला.
आला तो हा बैल.
खरे
ये इकडून पूजा आपलं.
काय झालं?
कुठं पिऊन पडला होता?
जाय हो तिकडं.
पिऊन पडलं होतं.
तुझी बायको तर म्हणते इकडं.
हा,
तुझी बायको म्हणते सारखा पिऊन पडत हो.
मी का पिऊन पडत होतो
हा?
तुमचे तुम्ही दागिने इकून खाल्ले म्हणे, ती तिने सांगत होती.
काय बापत
त्या दिवशी दारू पिऊनच आले होय तुम्ही.
हा.
बापासमोर सांगते का आता सगळं?
जोडवे पण
ते
मग किती झाकून
विकत.
म्हणते माझे जोडे पण इकले,
ठेवायचं तुमचं आता?
हा.
हा.
जोडे पण इकले म्हणे तुम्ही दारू प्यायच्या नादात.
नाही नाही, शेतात काम करताना पडले अण्णा ते.
आणि मग ते म्हणत्या वाटण्या त्या करून म्हणत्या, कुठून जायच्या वाटण्या करून?
हा
किती दिवस झाकून ठेवायचं आता तुमचं कौतिक?
हा, बस झालं.
वाटण्या करून द्या म्हणतात का त्या?
हा,
बरोबर आहे तिचं, माझ्या बायकोचं बरोबर आहे. वाटण्या जर केल्या तर आम्ही शेत करून खाऊ.
हा भाऊजी बरोबर आहे का नाही आपलं? हा मग
बरोबर आहे, बरोबर आहे.
शेत ओपून खाशाल का?
ओ
हा, कसं आहे, हे बघा अण्णा, आता किती दिवस तुम्ही एकटे करणार?
वपून
हा,
आता झालं ना तेव्हा चादड गंज.
आपलं
वपून.
अहो म्हणजे आता अण्णाला सांगतो मी, किती दिवस तुम्ही एकटे एकटे करणार आहे? तिघांना तीन वाटण्या व्यवस्थित करून दिल्या म्हणजे आपण आपल्या पायाला मोकळे, तुम्ही आहे मोकळे.
हा हा बरोबर बरोबर.
आणि माय दोन पोरं बाहेर येते सर्व्हिसला.
हा बरोबर आहे.
मग हे काय दोघांच्या
हा,
मग आमच्या नावावर करून द्या ना
बायका आहेत नाही इकडं?
मी त्यांच्या नाव कसं काय करेल?
आमच्या नवऱ्याला ते वाट्याचं.
काय ते
नाही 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 नाही
त्यांना फोन करून सांगते ना आम्ही.
हा.
जाऊ द्या, तुम्ही कोणाच्या घरागर नका करू.
नाही नाही, मला विश्वास नाही.
तुम्ही ना टोपी घाला, पोटरपणा करा फक्त गावात.
हा, नाही नाही.
काय?
आपलं त्यांना म्हणलं जमीन आम्हाला देऊन टाका, तुम्ही गावात पोटरपणा करा
हा
हा,
बरं.
हा.
तिकडे देवळात झोपा आहे की नाही नाव केल्यावर?
हा,
मग घरी तरी काय आले तुम्हाला?
मग काय करणार
हा, नाही ना.
अरे असं कसं त्यांनी आपल्या नावावर केलं, आपल्याला त्यांना सांभाळावं लागेल ना, त्यांच्याकडे
हा.
हम्म.
काय राहील का?
काय आला?
तुम्ही सांभाळीत बसा, मला नाही केलं.
मी जोपर्यंत
हा.
मग अण्णा नका येऊ, हे जर नाव करून दिलं तुम्हाला जर सांभाळलं नाही तर मग कशाला नाव करून दिलं नाही का?
हा मी
काय
हा, जमीन मग
या बाय, पाहिलं का सापा आणि कसं पलटी खाताय लगी.
अरे मग बापाला सांभाळावं लागेल ना, जमीन जर त्याची सगळी काढून घेतले तर.
मग
बाई काजल, तुझा नवरा धाकत तरी आहे का बघ.
तो आहे का बाई?
बाई, नवरा ढाकू ढाकू मग नका काजल.
अगं नवरा नाही, एकटी कशी हँडल करतीस असं माग? नवरा तुझ्या धाकाने तिकडे गेलेला आहे आणि माझ्या बायकोला म्हण बाई काय गेलता नवरा आहे का धाकात? आम्ही नवरा बायको चांगलं धाकात आहे, चुकात बी आहे.
बाई
तुम्ही गपरा नका आमच्यात भांडण.
हा काय सुखात आहे बाई, कर्म फुटलंय मावाला लागतो.
काय सुखात ठेवली.
काय कर मग फुटलं बा तो. हा तुला काय 5-5 एकर असं नांगरायला लावतो, लोकांचे धुणे भांडेच करायला पाहिजे. आई इथं बसून नुसतं खाते ना घरात तरी काय तो असं.
मरण्याचं राब राब राबते सारखं.
वाळून गेली राब राब लागती.
अरे वाळ्याचे कुठे लय लग्न झालं तेव्हा अशी होते, आता नुसती अशी काडीवाणी झाली बारीक.
हो हो बघ बघ बघ, आली तेव्हा 150 किलो होती ना, आता बघ 40 किलो राहील नाही का?
काय बापरे.
काय बोलती काय नाही.
बर जाऊ द्या मामाजी ते सगळं, मला हिस्सा द्या माझ्या वाट्याचा.
हा याला काय हिस्सा देऊ नका, आमचा
आमचा पण द्या
इसा कोणालाच भेटणार नाही
आम्हाला देऊन टाका.
मामा.
जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत.
काय असू मला माहीत पाहिजे.
हा, मी तिन्ही पोरांचे नाव सारखं करणार आहे, तुमच्या नाव एक गुंठा सुद्धा करणार नाही. हा,
काऊन
मामा माझ्या नावावर करून द्या.
पटलं तर हा म्हणा.
मग आणलंच काय आम्हाला लग्न करून तुमच्या
मामा
आणलं का तुम्ही तुमच्या नवऱ्या संग निघून जा.
पोरांसंग? नवऱ्यांसंग मग तुम्हाला सांगता येत नव्हतं का आमच्या नवऱ्याला घेऊन जा
हा
आणि मी कोणा संग निघून जाऊ?
म्हणून?
हा, तुला काही नवरा नाही का?
मी म्हणतो प्रेमाने बोला ना तुम्ही.
तर नवरा तर काय करायचं मला, काय पाठीशी बांधून हिंडायचं काय त्याला?
मग मग तुला नवरा नाही का?
याला जर माझी किंमत नसन तर मला हिच्या सोबत गंमत करायची नाही, माझ्या नाव करून द्या दुसरी.
बर, दुसरे करू तुला, दुसरे करू. हा,
मला चालेल.
अगं बोल ना थेरड्याला काहीतरी, दुसरे लग्न लावून देऊ राहिले.
भया म्हणजे तुम्ही काय मा संसाराचा नाश करून राहिले काय?
मला तू तर आता,
आधीच बिघडेले ते बिघडेले, तुमचं लेक त्याला सुधराय सोडून तुम्ही त्याला दुसरी बायको पाहू राहिले.
अगं बरं आता तू आताच बोलेल सोन बाई, आज काय करते?
बाई एखादा बाप म्हणतोय दारू पिऊ नको भाऊ, असं कर भाऊ, तसं कर भाऊ, आणि एक थेरडा खुशाल सांगत आहे
भया
मग?
बायको तू करून देतो म्हणे दुसरी.
हा मग
अगं ताई,
बाई
आमच्याकडे असंच आहे, बायको जर ऐकत नसेल ना लगेच हो.
<laughs> लात.
अगं ताई मला बोलता येत नाही, याचा गैरफायदा घेते.
अरे काय झालं माहितीये का, तू आई ना भो अजून 10-5 वर्ष जगली असती, पण यायच्या तिघी मुळे दाकामुळे ना
हा हा हा
पण ना भाऊजी,
हा
नाही हा
लवकर आवरलं.
पण ना आमच्या धाकामुळे नाही
आमच्यामुळे नाही, तुमच्या
हा.
भाऊजी, मामांजी इकडे तिकडे तोंड मारित होते म्हणून गेली.
टेन्शन पाय गेली.
हम्म.
मामांची तर वय वय तोंड मारायचं काय तमाशा माझ्या बापाकडे बघा तुम्ही.
<laughs> पाय पाय तोंडाला पाप लावत्या.
अग अग ते झालं
तुम्हाला सांगतो अण्णा, ये नाही हिच्या नावावर करायचं नाही, ही जास्त खोडीची बसली.
हा,
ऐका ना ताई,
हा
मोठी तेवढी खोटी.
बाई ग बाई,
हा मोठी जेवढी
मामाचं लफड
हा, खोटी.
खोटी.
तीन ठिकाणी लफड होतं मामाचं.
तुला माहिती होतं ना लफडं होतं,
हा
गेली होती तू बघायला.
घ्या तुमचीच बायको
<laughs>
सांगितलं मला गावातल्या बाईनं, गजरी
सांगती.
गावातल्या बाया खुरपायला आल्या.
संघ होत, चंपी संघ होत, शांती संघ होत. ते काय झालं
गावातल्या बाया खुरपायला आल्या का हे असंच करतात, इकडची काडी तिकडं, तिकडची काडी
हा
तेव्हा मला कळालं.
इकडं.
तू जास्त रानात असते ना त्याच्यामुळे तुला माहिती आहे, आम्ही एवढं नसतो रानात ना त्याच्यामुळे आम्हाला माहित नाही ना
आणि त्या
आणि रानात
लफडी.
गजरीला चपलं मी आणलं होतं.
हा
हा
हे बघा, माझ्या डोक्याला ताण देऊ नका तुम्ही. तुम्हाला पटला तर राहा, नसल पटत तर निघून जा.
ताई
हा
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 हा मग मा बाप खरं बोलवतो, निघून जा तुम्ही.
मामांजी मामांजी ऐका ना, मी काय म्हणते, संध्याकाळी नाही का तुम्हाला मी पुरणपोळीचं जेवण करते ना.
हा, काय
अण्णा मोठी तेवढी खोटी बर का. ध्यानात ठेवा, फक्त पोळ्या खाऊस तरच.
घाला तेल, घाला तेल, तेल घालाशिवाय काही कामच येत नाही तुम्हाला.
पोळ्या फक्त
पोळ्या का सर?
हा?
<laughs> मला माहिती आहे ना भाऊ.
हा, शांत. हा, आणि ही तर लय शहाणी. हा, ध्यान ठेवा, माझंच आहे पण हा, बेकार आहे बेकार.
<laughs>
हा, आणि तुम्हाला सांगतो, हे तर बोकाच आहे.
हा.
हा नाही, दारात गेलो ना, चहा चहा पाहिजेत नाही
बोक.
हा, तुम्हाला सकाळी सकाळी दारू नाही, चहा नाही, दारू पाहिजे असते.
एवढी बटकुरी. दारू पाहिजे आधी.
हा.
अरे एखादी जर प्रेम असेल ना वहिनीचं एखाद्या, तर दिराला आहे ना, दिराला अशा दारूच्या बाटल्या दारात ठेवल्या असत्या.
आयो आयो, एवढे लाडाचे नाही तर
हा बघ.
एवढं लय आडलं खेटा.
दारूच्या बाटल्या ठेवायला तुमच्यासाठी. आम्ही आमचे नवरे कमवते ना, तुम्हाला दारूत घालवतो ना आम्ही.
तुम्हाला एकच सांगतो, तुमचा ह्यो लेख इथं इथं माझ्या नावावर करा, यांच्या नावावर करायचं नाही.
मीठ. नाही नाही.
नाही नाही नाही, आमचं नाव.
मामांची, मी तुम्हाला पोळ्या करणार आहे का नाही?
द्या.
हा, पोळ्या.
त्याला दारू.
हिच्या पोळ्या खा, हिने काय तूप रोटी काय देईन ते ते खा, माझ्या बायकोने दोन चार भजे तळले तर ते खा, सगळीकडे खायचं, पण जमीन फक्त मला.
मामा, मी आमरस देणार आहे करून तुम्हाला.
बरं
हा का?
मी खीरपोळी देणार आहे करून
असं नाही काय.
अरे वा.
तुम्हाला.
बरं मामांजी,
बरं आता काय करू, हिच्या पुरणपोळी खातो, तवाला रस खातो, तवाला खीर.
ऐका ना.
हा?
हा हा
रोजची एक एक दिवस तुमच्या का? हा.
मामांजी, ऐका ना, मी काय म्हणते.
जेव्हा मी जाईल तेव्हा तुम्हाला आखी शेती देईल. हा?
हा,
हा.
आ.
मग बरोबर आहे, मरोस्तोवर
आमचं लय खेटर आणलं मग.
आणि मग हा, नाही करणार नाही.
मा बाप कोणाच्या नावावर जमीन नाही करणार, फक्त आता माझ्या नावावर तात्पुरती करू राहिलाय.
हा.
नाही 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 नाही,
नाही
हा
लगेच नाही.
नाही,
ते दोन पोरं भावाले.
गबासा भाऊजी, तुम्हाला कळत नाही, कळत
हा.
अहो, त्यांना नोकरी आहे बिकरी आहे,
नाही तुम्हाला, कळत नाही.
नाही रे, असं नाही, नको बाबा.
माझ्यासारख्याला काय आहे?
मामांजी, आता खरं बोलायचं हा, सगळ्यात जास्त पेमेंट माझाच नवरा पाठवतो का नाही तुम्हाला?
हा. कोणला?
तुम्हाला.
काय बाप.
पण मोजायला तूच राहते ना.
हा, पण पेमेंट कोणाला कोणाला पाठवतो?
हा, माकच पाठीत.
मग माझ्या नवऱ्यात जास्त जीव असेल का नाही तुमचा?
आणि माझं नवरा नाही पाहत.
मा आहे. नाही पाठीत तो पाठीत बाई.
हा मग.
आता मानावर काही देतच नाही तर मी काय सांगू खेटर.
हा हा हा
हो अण्णा, यांच्या नवऱ्या जरी पेमेंट देते, पण इथं जर तुमचं रात्री दुखलं ना असं <coughs> असं जरी करायला लागलं ना, मी गाडीवर घेऊन जातो.
हा, तूच तूच तुला एक एकर वाढवा, एक एकर वाढवा चला.
काय?
हा, याला म्हणायचं बाप.
हा, हा. पोरगा बालिश.
मग रात्री जर दुखलं खुपलं तर तो नवरा तिकडून येतो का?
मग आम्ही काय इथं काय हे आहे का?
हे काय नाही, रोज माझ्या घरी मा बाप जेवायला झोपायला आहे.
पैसे कोण देते पैसे?
अरे पैसे काय वर बांधून येणार का मा बाप?
हा,
पण इथं दवाखान्यात
मग पैशाशिवाय दवाखाना होणार बी नाही ना.
त्या दवाखान्यात पैसे शिवाय होणार आहे का?
बरोबर बोलताय ते, बरोबर आहे त्यांचं.
हा.
कुणाचं?
मामाच.
हा का? मग आम्ही पण सांगतो आता आमच्या नवऱ्यांना पैसे पाठवायचे नाही म्हणून तुमच्या अकाउंटला.
काय? हा, बंद करा.
हा,
त्याला
हा,
बंद बंद करून टाका.
ते
बघू ना तुम्ही कुठून न्या आता
खायचं काय
तुमचे नवरे तुमच्या ताब्यात, तुमचे नवरे तुमच्या ताब्यात असेल तर तुमचे पेमेंट तुम्हीच घ्या.
मामांजीला दवाखान्यात.
मामा? मग काय खायचं घरामध्ये
कोणा
तुम्ही जर
आपण?
तुम्ही खा काही पण.
यांचं नावावर करून दिले ना, तुमच्या सगळ्या
तुम्ही काय खाशाल?
कोण?
दारू.
तुम्ही
तुम्ही जे देशाल तेच खाईल.
आम्हालाच खायला नाही, तुम्हाला काय द्यावं खायला मग आम्ही?
अरे कोणी जर दिलं नाही तर माझ्या बापाला मी खाऊ घालीन.
राहू द्या भाऊजी, माझ्या नवऱ्याच्या पैशावर तुम्ही जगतायत.
वा वा वा, अरे जिभेला काही हाडबीड आहे का नाही वहिनी? तो नवऱ्याचा पगार असा येतोय मला, असा येतोय का पर 40 किलोचा 500 किलो झालोय मी.
राहू द्या, राहू द्या मामांजी, कुणाला खर्च करता तुम्ही आमच्या नवऱ्याचे पैसे?
हा,
खर्च कोणालाच करीत नाही मी, सगळे बँकेत टाकलेले.
अरे त्याला हप्ते भरायला पुरत का ते विचार एकदा तो नवऱ्याला फोन करून, इथं रिस्ती बसून खाती.
हा.
आमचे नवरे कायचे हप्ते भरतात पण?
काय हप्ते भरत त्यांनी हे.
तुमच्या आणि काय दारू पितात का आमचे नवरे?
अरे दारूचं नाव नको काढू, त्याशिवाय होत नाही आपल्याला, कळलं ना?
ए परे ए, लय बन बन काही लावू नको, बडबड करू नको.
हा
हा, कोणला बघा मी तुम्हाला समोर सांगतो, तिघे सुनायला तुम्हाला इकडं मी एक गुंठा जागा देणार नाही नाव करून.
हा, यांना समजून सांगा मग. हा
हा?
ज्या वेळेस मी मरल त्यावेळेस मी तिन्ही तिन्ही पोरायला देईल सारखं करून.
मग आता मेलो कसं करायचं?
मरायच्या आधी देतो करून.
हा.
हा हा.
हा का? ए जाऊ दे पूजा, आपला नवरा नोकरीला आहे, चल.
जा निघ.
मग आता मी काय करू?
नाही मानावर पगार वाढू.
या बेवड्याच्या काय नजर लागू बाई.
वय घरी थांबले वर तो आठ घेऊन गेला ना नेऊन.
इकडे ये.
काय इकडे?
तू असं येडापाना करत राहतोय.
मी येडेपणे करतो का तुम्हाला?
असं पेज जाऊ नको, हलक्यापणा होतो.
अहो, नाही पेत अण्णा. हे बाय माणसाचं काय ऐकायचं तुम्ही?
मग
आणि तिची बाजू घेत होतो असं नका वाटून देऊ का बाबा मी तुमचा नाही.
हा.
अहो ते कसं आता बाई माणूस होता नाही तर मग घरी गेलो रेमटून काढायला पाहिजे माझ्या बायको बंद केलेली.
आता प्यायचं बंद कर. हा?
बरं ऐका ना, तेवढी एक एकर माझ्या नावावर कर ना.
एक एकर करतो तो नाव.
लगेच लगेच करता.
हा हा हा. चल बोल लगेच.
हा हायला आयला अण्णाचा इम्प्रेशन बाबा.
चल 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 चल.
चला चला, मला नोकरी नाही.